हॅलो एव्हरीवन, नवी मुंबई महानगरपालिकेच्या एक्झामची डेट आलेली आहे. ज्या सगळ्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी फॉर्म भरलेला आहे. बरेच पदं होते, वेगवेगळे पदं होते. त्यामध्ये स्टाफ नर्सचे पदं एकशे एकतीस पदं होते आणि त्यासाठी अ, अख्ख्या महाराष्ट्रातून अ, सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, ज्यांचं बी एस सी आणि ज्यांचं जी एन एम झालं होतं. ओके, तर त्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची बाब म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकवीस जुलै रोजी ही एक्झाम होणार आहे. म्हणजे पंधरा जुलै ते एकवीस जुलैच्या मधामध्ये महाराष्ट्राच्या विविध वेगवेगळ्या अ, परीक्षा सेंटरवर ऑनलाईन एक्झाम होणार आहे, जी की टी सी एस मार्फत घेण्यात येईल. ओके, ज्याचा पॅटर्न सगळ्यांना माहीत आहे की तुमचा जो टेक्निकल म्हणजे तुमचा जो नर्सिंगचा सिलेबस या तुम्ही जे पण ज्या पदासाठी फॉर्म भरले त्या पदाशी रिलेटेड निगडीत साठ एम सी क्यू येणार आणि चाळीस एम सी क्यू, दहा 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 जे एम सी क्यू आहे बाकीचे, जसे की मराठी, इंग्रजी आणि जी के आणि एक ॲप्टिट्यूड. ओके, अशा पद्धतीने बौद्धिक चाचणी. ओके, आणि ज्या लोकांनी अ, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी स्टाफ नर्स या पदासाठी फॉर्म भरलेला आहे, तर सगळ्यांनी अ, जर नवी मुंबई महानगरपालिकेची जी टेस्ट सिरीज आहे, Learn Next Nursing app download करू शकता किंवा वेबसाईट अपला वेबसाईट व्हिजिट करू शकता आणि ती जे टेस्ट सिरीज आहे ती परचेस करू शकता. हार्डली टू नाईंटी नाईन रुपीजची आहे आणि त्यामध्ये जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस आम्ही टेस्ट सिरीज दिलेले आहे. पुढेसुद्धा आम्ही एक डे बाय डे अपलोड करतो, स्टडी मटेरियल अपलोडेड आहे. ओके, आणि काही इंग्रजी आणि मराठी जनरल नॉलेजची पुस्तकं आहे त्याच्यामध्ये तुम्ही रेफर करू शकता. Okay, hope so. Please maximum share करा, मॅक्सिमम मुलांना कळायला हवं की जुलैच्या पंधरापासून परीक्षा आहे एकवीस जुलैपर्यंत. ओके, चला मग, धन्यवाद.